कधी आपण हा विचार करतो का की ज्या पांढऱ्या सोन्यासाठी शेतकरी दिवस रात्र कष्ट करतो त्याच कापसाचे भाव बाजारात ठरवण्याचा अधिकार मात्र आपल्या शेतकरी राजाला बिलकुल नाहीये. कधी भाव नऊ हजारांवर जातात तर कधी तेच भाव थेट सहा हजार रुपयांवर येऊन कोसळतात. कधी कधी असं वाटतं आपण भारत जगाला अन्न देतो, पण जेव्हा स्वतःच्या शेतकऱ्यांची वेळ येते तेव्हा शेतकऱ्याला न्याय नाही देऊ शकत. मी असं का म्हणते, कारण विषयच तितका गंभीर आहे. एकीकडे देशात कापूस खरेदी हंगाम सुरू होतोय, पण दुसरीकडे मात्र भारत सरकार परदेशातून ड्युटी फ्री आयात सुरू ठेवतंय. ज्याने भारताचं पांढरं सोनं उभं केलंय तो शेतकरी आज आपल्या घामाच्या भावासाठी धडपडतोय. नमस्कार, मी प्रतीक्षा, पालवी अग्रिकोच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओत आपण समजून घेणार आहोत भारताच्या वाढत्या कापूस आयातीतून आपल्या शेतकऱ्यांना नेमकं काय नुकसान होतंय आणि पुढे कापसाचे भाव कुठे जाणार आहेत. न्यूज एजन्सी रॉयटर्सच्या अहवालानुसार नवीन हंगामात भारताचा कापूस आयात दर जवळपास नऊ पूर्णांक आठ टक्क्यांनी वाढणार आहे. हा आतापर्यंतचा सर्वात जास्त आयात दर ठरू शकतो. म्हणजेच देशात उत्पादन कमी आणि आयात जास्त आणि त्याचा थेट फटका हा शेतकऱ्याला बसतो. मग या सर्व गोष्टी मागचं मुख्य कारणही तसंच आहे. नंबर एक, ड्युटी फ्री आयात सवलत. भारत सरकारने आयात शुल्क अकरा टक्क्यांपर्यंत माफ केलंय. नंबर दोन, उत्पादन घट. यावर्षी देशातलं कापूस उत्पादन जवळपास सतरा वर्षातील सर्वात कमी पातळीवर आलं आहे. म्हणजेच कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या अंदाजानुसार उत्पादन फक्त तीन पूर्णांक पाच कोटी गाठांवर येईल, जे दोन हजार आठ ते दोन हजार नऊ नंतरचं सर्वात कमी उत्पादन आहे. कमी उत्पादन अर्थात उत्पादन घटण्याची कारणे काय, तर तेही सांगते. maharashtra, त्यानंतर गुजरात, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यांमध्ये ऑक्टोबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि बेमोसमी पावसानं पिकं सडली गेली, अगदी गळाली आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आता या चार राज्यांचा वाटा भारताच्या एकूण उत्पादनात सत्तर टक्क्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे देशी कापूस बाजारात कमी आणि परदेशी कापूस जास्त हीच खरी समस्या असल्याचं पाहायला मिळतं. आता त्यात कापूस उत्पादकांची स्थिती मात्र काहीशी वेगळी आहे, कारण महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्यात शेतकऱ्यांनी कापूस उत्पादनावर जवळपास पन्नास ते साठ हजार रुपये प्रति हेक्टर इतका खर्च केलेला आहे. मग सध्याच्या बाजारभावानुसार दर फक्त सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपये मिळतोय, अर्थात जो एम एस पी पेक्षा देखील कमी आहे. आता त्यातच बाजारात परदेशी कापूस आल्याने भावावर आणखी दबाव येणार आहे. मुळात भारताचा वस्त्रोद्योग देशातील चार पूर्णांक पाच कोटी लोकांना रोजगार देणारा क्षेत्र आहे. आता परदेशी स्वस्त कापूस घेतल्यामुळे मिल्सना फायदा होतो, पण त्यामुळे देशी शेतकरी आपला मागं पडतोय. अमेरिकेने भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावल्यानंतर भारताची कापूस निर्यातही कमी झाली आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न काय पडलाय, नेमकं प्रश्न पडलाय पुढील काही महिन्यांचा अंदाज काय असू शकतो, आम्ही विक्री करावी का नाही?
डिसेंबर महिन्यात एकट्यात तीस लाख गाठांपर्यंत आयात होऊ शकते. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे दर सध्या सहा महिन्यांच्या निच्चांकी पातळीवर सध्याच्या स्थितीत गेलेले आहेत आणि त्याचमुळे देशांतर्गत बाजारात कापसाच्या दरात जवळपास सात हजार ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा दर स्थिर किंवा किंचित घट राहण्याची शक्यता आहे. शेवटी एकच, कापसाचं उत्पादन कमी, खर्च जास्त आणि भाव मात्र एम एस पी पेक्षाही कमी. हीच खरी शेतकऱ्यांची व्यथा आहे. आज आज भारत जगातील दुसरा सर्वात मोठा कापूस उत्पादक देश असला तरी स्वतःच्या शेतकऱ्याला त्याच्या बाजारभावासाठी मात्र इथं लढावं लागतं. त्यामुळे जर सरकारने ड्युटी फ्री आयात थांबवून स्थानिक उत्पादनाला चालना दिली नाही तर उद्या भारतीय शेतकरी बाजारातूनच गायब होईल. मित्रांनो, हा मुद्दा फक्त कापसाचा नाहीये, हा प्रश्न आपल्या शेतकऱ्यांच्या हक्काचा आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच आम्ही खास शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी PalviAgrico अर्थात हिंदी पब्लिकसाठी PalviAgrico Hindi YouTube channel देखील घेऊन आलो आहे. स्क्रीनवर त्याची लिंक दिसतच असेल, त्यावर जाऊन देखील एकदा फेरफटका नक्की मारा. धन्यवाद.